तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात विषारी साप म्हणजे घोणस या सापाचं रेस्क्यू करत आहोत. तर काकांनी ghonas saap हाताने पकडलेला आहे आणि हा साप जगातील खूप विषारी आहे, त्यामुळे कोणीही साहजिक पकडायला जाऊ नका. ज्याला ह्याचं ट्रेनिंग असेल व्यवस्थित त्यांनीच पकडायला जा. तर काकांनी बघू शकता काठीने त्याला आपण दाबून ठेवला आहे, पण तो राहत नाही व्यवस्थित. बघा तुम्हीच, खूप ॲग्रेसिव्ह असतो. आणि त्यानंतर या गोंटीमध्ये आपण टाकला आणि गोंटीला लावलंय दोरी आणि आपण गोंटीने व्यवस्थित बांधून घेतली. आता आपण ते रेस्क्यू करायला घेऊन चाललो आहे. तर आम्ही सगळे निघालो जायला आणि अतिशय सेफ ठिकाणी जंगलामध्ये जाऊन त्या सापाचा आम्ही रेस्क्यू केलेला आहे. बघू शकता आता त्या गोंटीतनं सापाला आम्ही बाहेर काढलेला आहे आणि तो आता त्याच्या वाटेला जाऊ लागला आहे. तर मग मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर होत जाऊ दे.